नमस्कार, मी देवा राखोंडे. सध्या उजनी धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये आपण आहोत आणि सध्याची परिस्थिती जर बघितली तर प्रचंड थंडी आहे आणि याच हिवाळी ऋतूमध्ये उजनीचं सौंदर्य जे आहे ते खुललेलं आहे. आता उजनीचं सौंदर्य कशामुळे खुललं आहे तर हे पाठीमागे जर तुम्ही बघितले तर हे संपूर्ण असणारे flamingo आहेत आणि हे flamingo पाहण्यासाठी हे जे पर्यटक आहेत हे पर्यटक आपण जर बघत असाल तर खूप दूरवरून, महाराष्ट्रातून, महाराष्ट्राच्या बाहेरून हे पर्यटक जे आहेत ते या ठिकाणी येत असतात आणि हे पर्यटक जे आहेत ते या फ्लेमिंगोचा आनंद याच्या कवायती जे आहेत त्या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न करत असतात. आता सध्या उजनीच्या पाणलोट क्षेत्राच्या बरोबर मध्यभागी मी आलेलो आहे आणि या ठिकाणावरून हे सौंदर्य तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आपल्याबरोबर सचिन आहे. सुरुवातीला आपण सचिनकडे जाऊया, कारण या ठिकाणावरून बोट पुढे स्टार्ट करण्यापूर्वी थोडीशी माहिती या ठिकाणची सचिनकडून अपेक्षित आहे आणि ते मिळवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. सचिन, कोणते पक्षी या ठिकाणी मुळात येत असतात आणि ते कुठून येत असतात?
आपल्याकडे सगळ्यात आकर्षण असणारा flamingo flamingo आपल्याकडे रशियावरून येतो. रशियाला आणि गुजरातला ऑफिशियली सेंचुरी असल्यामुळे गुजरात आणि महाराष्ट्र हा त्याचा कंटिन्यू प्रवास चाललेला असतोय.
हम्म
त्याच्यासोबत flamingo बघताय, त्याच्यानंतर जवळ बघताय तर सीगल आहेत, सीगल ऑस्ट्रेलियावरून येणार आहेत.
हम्म
त्याच्या इकडे पलीकडे बघताय तर बार हेड गुज पट्ट कदम लडाख आणि तिबेट साईडने येणारा, खूप सुंदर डोक्यावरती तीन पट्टे असणारा लडाखचा बघतोय पक्षी आपण बार हेड गुज पट्ट कदम.
हम्म
आणि तिकडे रिअर बर्ड दिसतोय आपल्याला पेंटेड स्टॉर्क किंवा रंगीत करकोचा.
हम्म
त्या साईडला बघतोय ओपन बिल स्टॉर्क. असे वेगवेगळ्या जातीचे वेगवेगळे पक्षी आपण बघतोय. तर ही इकोसिस्टम कशी डेव्हलप झाली बारकाईने तुम्हाला बघावं लागेल. बोटीतनं प्रवास केल्यानंतर तुम्हाला ही इकोसिस्टम, प्रत्येकाचं खाद्य वेगळे, प्रत्येकाची रचना वेगळी.
हम्म
जसं आपल्यामध्ये आपण भौतिक जीवनामध्ये आपण भांडतोय फक्त पैसा, तर हे पक्षी एवढे दोनशे पेक्षा जास्त प्रजाती असताना सुद्धा का भांडण नाहीत? तर हे जर पाहायचं असेल तर तुम्हाला बोटीतनं जवळ त्यांच्याकडून खूप शिकण्यासारखं आहे बाबा.
शिकण्यासारखं आहे त्यांच्याकडून.
का एका जागेवरती एवढे दोनशे पेक्षा जास्त किंवा आता बघतोय आपण सगळ्या प्रजाती एकत्र, कुणाची कुणाचं भांडण नाही. तर तो तो कोणी मासे खाणार आहेत, कोणी शेवाळ खाणार आहेत, कोणी गवताचे कोळे कोंब खाणार आहेत.
हम्म
ह्याच्यामध्ये व्हेजिटेरियन पण आहे, सगळेच काय मासे खायला आले नाहीत, काही शंख खाणार आहेत.
हम्म हम्म
ही इकोसिस्टम आपल्याला बघितल्यानंतर ही पाणथळ जागेचं महत्व कळतंय की कसं असतंय पाणथळ जागा कशी संवर्धन.
हम्म हम्म
आता सरकारने जसं रामसर एक ग्रेड आणलेलं आहे की रामसर करायचा विचार चालू आहे त्यांचा, तर ह्याच्यामध्ये गावोगाव जरी आपण तळीन थोडंसं पाणथळ जागा जर तयार केली तर हे सौंदर्य आपण अजून गावोगाव थोडंसं काही प्रमाणात आपण पक्षी आणू शकतोय.
हम्म हम्म हा,
गोड्या पाण्यातले पक्षी आपल्याकडे येतात, त्याच्यामध्ये आपण बरेच
मला मला हे सांग की हे पक्षी कुठून येतात ते तू सांगितलं, यांचा येण्याचा काळ कधी असतो ते किती दिवस इथे असतात?
आता येण्याचा काळ म्हणताना आपल्याकडे हिवाळी पाहुणे म्हणून आपल्याकडे पक्षी येतात. त्याच्यामध्ये आपण बघतोय तर ऑक्टोबर टू मार्च पर्यंत आपल्याकडे प्रवास पक्षी येऊ शकतात, रेस्ट करू शकतात.
ओके.
त्याच्यानंतर हिवाळा कमी झाला आणि उष्णता वाढल्यानंतर उष्णता वाढली की ते आपल्याकडे पक्षी निघून जातात, त्यांना इथला उष्णता उष्ण वातावरण सहन होत नाही, मग जिथून आले ते तिथून त्यांचा परतीचा प्रवास चालू होतो.
हम्म हम्म. आता इथे दररोज पर्यटकांची मांदी यावेळी पाहायला मिळते. मी आताही पाहतोय की अनेक पर्यटक जे आहेत ते या ठिकाणी पर्यटन करण्यासाठी येत आहेत आणि ही संध्याकाळची वेळ आहे आणि यावेळी खरं तर ही मौज मजा असते.
येस
महाराष्ट्रातून कुठून कुठून पर्यटक येतात, आपण पुढे जात जात बोलूया गप्पा मारत.
येस येस महाराष्ट्र ओके ओके चालते चालते चालते.
आता आपण पुढे मार्गस्थ होऊ. हा, तर कुठून येत असतात हे लोक?
महाराष्ट्रातून पूर्ण महाराष्ट्रामधून आपल्याकडे पक्षी सॉरी फॅमिलीचे फॅमिली मेंबर येतात. त्याच्यामध्ये फोटोग्राफरांच्या आवडीचा विषय आहे, त्याच्यामध्ये पक्षी मित्र असतात. आता आमच्याकडे नवीन कस्टमर किंवा नवीन एक पक्षी मित्र म्हणत एक शाळा सुरू झाली, शाळांना एक क्षेत्रभेट म्हणून एक त्यांना थोडासा एक वेगळा अभ्यासक्रम दिलेला आहे. त्यावेळेस त्यांना पाणथळ जागा, पक्ष्यांची रचना कशी असते, चोचे कसे असतात, पकडण्याचे पंजे कसे असतात, प्रत्येकाची रचना वेगळी कशी दिली.
हम्म हम्म
तर पूर्ण महाराष्ट्रामधून आणि पूर्ण भारतामधून आपल्याकडे पर्यटक येत असतात. आता ह्या वर्षी आपल्याकडे मागच्या आठवड्यामध्ये आपल्याकडे बाहेरच्या देशातून सुद्धा पर्यटकांसोबत परदेशी पक्ष्यांसोबत परदेशी पाहुणे सुद्धा बघायला येतात आपल्याकडे. म्हणजे एवढं आकर्षण आहे ना पक्षी येण्याचं कारण आपण सांगितलं की हिवाळा जरी असला तरी आपला निसर्ग एवढा समृद्ध आहे की या सगळ्या पक्ष्यांना सुद्धा माहिती आहे भारतामध्ये निसर्ग चांगला जगायला येतात. तर त्या पक्ष्यांकडून आपण एवढं शिकण्याचं आहे की आपला निसर्ग आपण जपला पाहिजे, हे पुढच्या पिढीला दाखवलं पाहिजे, आपण हे टिकवलं पाहिजे. तर प्रत्येकाने पर्यटकांसोबत आमच्यासारख्या बर्ड गाईडनी सगळ्यांनी सर्वांनी तुमच्यासारख्यांनी सुद्धा प्लॅस्टिक वगैरे आपण थोडंसं कमी करून पक्ष्यांचा अधिवास थोडासा कसा जपता येईल हे बघितलं पाहिजे.
हम्म हम्म अच्छा,
तर चला आपण निघूया, पुढचे पक्षी बघूया आपण लाईव्ह मध्ये डायरेक्ट.
जरूर जरूर जरूर.
नक्कीच.
तर आपण पाहतोय की हे उजनीचं सौंदर्य जे आहे ते अतिशय सध्या मोहक असं आहे आणि फुललेलं आहे. अ, हे सौंदर्य पाहण्यासाठी अनेक पर्यटक येत असतात. मी आवर्जून उल्लेख करेन, प्रत्येक हिवाळी मोसमामध्ये या ऋतूमध्ये बारामती लोकसभा मतदारसंघाच्या खासदार सुप्रिया सुळे या विशेष करून या ठिकाणी येत असतात आणि आम्ही रिपोर्टर मंडळी हे सर्व कव्हरेज करण्यासाठी या ठिकाणी येत असतो. आज देखील हे कव्हरेज करण्यासाठी या ठिकाणी मी आलो होतो आणि या ठिकाणी आल्यानंतर हेच ते फ्लेमिंगोचं जे भांडार ज्याला आपण म्हणू या ठिकाणचं ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. हे त्यांची वसाहत जी या ठिकाणी निर्माण झालेली आहे ती वसाहत तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. हे अशा पद्धतीने हे जे flamingo आहेत ते या ठिकाणी आता निसर्गामध्ये अतिशय छान पद्धतीनं भ्रमंती करतायत आणि पाहण्यासारखं खरं तर हे दृश्य आहे. हे दृश्य जे आहे अतिशय नयनरम्य दृश्य आहे.
तर याच पद्धतीनं आता प्रवास जो आहे तो आपण करणार आहोत आणि हा उजनीचा जो किनारा आहे तुम्हाला दाखवण्याचा हा प्रयत्न या ठिकाणी मी करत आहे. अतिशय छान दृश्य आहेत. अतिशय खोल पाणी आणि खोल पाण्यावरती आम्ही आलेलो आहोत. पाणी कमी झालंय आणि थोडासा गाळ ज्याला आपण म्हणतो म्हणजे नदीचा काठ जो आहे तो काठावरती आम्ही असल्यामुळं पाणथळ जागा, तिथं बोट आमची रुतली गेली.
याला पाणथळ जागा म्हणू शकतो आपण.
आणि आता हा सचिन जो आहे, जो या ठिकाणचा गाईड आहे, तो ही बोट काढण्याचा प्रयत्न करतोय आणि निश्चित आता पुढचा प्रवास जो आहे तो आपण स्टार्ट करतोय. बोट निघालेली आहे, आपण पुढे चाललोय.
त्या साईडला बघतो आपण बार हेड गुजपट्ट कदम, सतरा तासात पंधराशे किलोमीटरचा प्रवास करणारा वन टेक. बाकीचे पक्षी हिमालयाच्या बाजूने येऊ शकतात, परंतु हा
किती किलोमीटर प्रवास करतो तो?
सतरा तासात पंधराशे किलोमीटरचा प्रवास करतो तो. बाकीचे पक्षी हिमालयाच्या बाजूने येतात, दोन दिवस Bhigwan लेट जाऊ, परंतु हा वन टेक डायरेक्ट आपल्याकडे येतो. हिमालयाच्या वरून मायनस डिग्रीला फ्लाइंग करणारा, जिथे रक्त गोठवण्याची थंडी आहे तिथून हा प्रवास करतो. एकदम सुंदर डक आहे, राजहंसामधला प्रकार आहे हा. बार हेड गुज किंवा पट्टे कदम. खरं त्याला जसे पट्टे असतात तसे ह्याला डोक्यावरती साईडला पट्टे, बार सारखं डिझाईन असल्यामुळे बार हेड गुज म्हणतो आपण याला.
बरोबर. सचिन, मला सांग, हे एकंदरीत तुमचा नित्यक्रम जो आहे तो कसा चालू असतो संपूर्ण?
कसा दिनक्रम का?
तुमचा दिनक्रम जो आहे, नित्यक्रम आपण म्हणू किंवा दिनक्रम म्हणू, की कसा चालू असतो नेमका, एकंदरीत कसं चालतं हे सगळं?
हा, आमच्याकडं पर्यटकांचं सुरुवातीला ऑनलाईन बुकिंग असतं सगळं. ऑनलाईन बुकिंग मग आम्ही आदल्या दिवशी किंवा पहिल्या वीकला आम्ही त्यांचं बुकिंग घेतल्यानंतर साडेसहाला आपली पहिली ट्रिप सुरू होते.
हम्म
तर त्याच्यामध्ये पर्यटकांबरोबर फोटोग्राफरचा सध्या सनराईज किंवा सनसेट हा आवडीचा विषय असतो. मग त्यांना सूर्याच्या छायेमध्ये त्या गोल गोळ्यामध्ये पक्षी कॅप्चर करायचे असतात. मग साडेसहाला सुरू केल्यानंतर आमचं एक तासाचं राईड असते. साडेसहाला मध्ये आपण डायरेक्ट flamingo वगैरे बाकीचे पक्षी जेवढे भेटतात तेवढा कव्हर करण्याचा प्रयत्न करतो.
हम्म बर
नंतर शेवटची ट्रिप आपली साडेपाचला आतमध्ये असते, सहाला साडेसहाला आपण बाहेर घेतो सगळे पक्षी.
बर
दिवसभर चालू असते, पण लहान मुलं असतील तर उन्हाचा आपण घेणं टाळतो.
हम्म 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 आता हे सर्व तुम्ही पर्यटकांसाठी करता, चांगली गोष्ट आहे, पण त्याचे चार्जेस वगैरे पर्यटकांना परवडेबल असे असतात?
हा, आता पैशात आनंद हा घेऊ शकत नाही सर आपण.
हम्म
पैशाकडे बघितलं तर आपल्याला आनंद दिसत नाही, परंतु आपण एक हजार आठशे असे चार्जेस घेतो. आता आम्हाला अंतर जास्त असल्यामुळे आपण एक हजारापर्यंत चार्जेस घेतोय. त्याच्यामध्ये एक तास दीड तासापर्यंत राईड राहते. पक्षी नाही भेटले तर आपल्याला दुसरीकडे फिरावं लागतंय.
पुणे सोलापूर जो हायवे जातो इथून, त्या हायवे पासून किती किलोमीटर आतमध्ये या उजनी पात्रात यावं लागतं तेव्हा हे सर्व आपल्याला पाहायला मिळतं?
हा, आता आपली गाडी आली उजनी, आपल्या पुणे सोलापूर हायवे बसनं आपण गाडी दोन मिनिटाच्या अंतरावरती आपल्या पॉईंटला येते. तिथून आपण बोटीमध्ये बसल्यानंतर चार ते पाच किलोमीटर आपला प्रवास राहतो.
हम्म ओके.
त्याच्यामध्ये आपण flamingo बघणार आहे. आता हा बघताय पक्षी, ह्या पक्षाच्या चोचीमध्ये गॅप आहे.
हम्म
डायरेक्ट चोचीमध्ये गॅप असेल तर हा मासे खाऊ शकत नाही. ओपन बिल स्टॉर्क म्हणजे ज्याची चोच कायमची सुपारी फोडायच्या अडकी त्यागत कायमची उघडी असते, तर त्याला मासा खाता येणार नाही. म्हणून निसर्गाने त्याला रचना वेगळी केली, तर त्याचं अन्न सुद्धा वेगळं दिलं.
हम्म
सगळ्यांनीच मासे खायचे नाहीत, तर त्याला मग काय दिलं त्यांनी, फक्त शंख शिपले जे असतात वालुकामय जे जीव असतात त्यांनी ते फोडून घ्यायचे मधोमध आणि आपला उदरनिर्वाह करायचा. म्हणजे एका सगळ्यांचं जर टार्गेट एकच दिलं असतं मासेच खायचं, तर मासे खायचं म्हणजे अनबॅलन्स, इकोसिस्टम अनबॅलन्स झालं असतं आणि ते काय निसर्गासाठी घातक ठरलं असतं. त्यामुळे आपण बघतो एवढ्या जरी प्रजाती असल्या तर प्रत्येकाची रचना वेगळी, चोच वेगळी, पाय वेगळे, पायाची लेंथ वेगळी, पंखाची साईज वेगळी, चोचीची साईज वेगळी, त्याचं लोकेशन वेगळे. काही किनाऱ्यावरती राहतात, काही चिखलामध्ये काम करतात. असं एक इकोसिस्टम बॅलन्स केलेलं आहे. पाणथळीमध्ये आल्यानंतर तुम्हाला दिसू शकतं की काय काय वेगळं पण काय पक्षाचं.
आता मला हे पण विचारायचं आहे की जसं की तुम्ही या ठिकाणी पर्यटकांना गाईड करता, तुमच्यासारख्या अनेक गाईड या ठिकाणी असतील, मी आता पाहिले अनेक बोटी या ठिकाणी होत्या, तर या पक्ष्यांच्या अधिवासाला कुठेही धक्का नाही लागला पाहिजे, त्यांना डिस्टर्ब नाही झालं पाहिजे, यासाठी तुम्ही कोणती काळजी घेत असता? कारण शेवटी त्यांना या अधिवासात जगण्याचा अधिकार आहे, त्यांची एक वसाहत या ठिकाणी येत असते आणि पुन्हा माहेरचं माहेरपण घेऊन ते पुन्हा आपल्या मूळ प्रांतात जात असते. तुमच्याकडून कोणती काळजी घेतली जाते?
आम्ही पक्ष्यांच्या अधिवासात जात असताना आम्ही आमचं इंजिन बंद करतो महत्वाचं बोटीचं, कारण रनिंग जास्त असल्यामुळे आम्ही इंजिन चालू ठेवतो. पण पक्ष्यांच्या जवळ जर गेलो तर आम्ही इंजिन बंद करून मॅन्युअली घ्यायचा प्रयत्न करतो.
हम्म हम्म
त्यावेळेस पर्यटकांना पर्यटकांचा हट्ट असतो की अजून पुढे घे, अजून पुढे घे, परंतु आपण त्यांना एक सांगितलेलं असतं की बाबा पक्षी उडले नाही पाहिजे, जेवढा आनंद तुम्ही घ्या.
हम्म हम्म
त्याच्यामध्ये ते बिसलरी वगैरे रॅपर वगैरे सोबत असतात, तर तुमचा कचरा तुमच्या जवळ ठेवा, आपल्या बोटीमध्ये टाका, पण पाण्यामध्ये टाकायचं नाही. एकंदरीत त्यांना काय डिस्टर्ब झालं नाही पण एवढी आपण काळजी घ्यायची,
ही सगळ्यात मोठी खबरदारी आहे की कचरा पाण्यात टाकायचा नाही आणि प्लास्टिक टाकायचं नाही, त्या पद्धतीने तुम्ही खबरदारी घेत असता.
टाकायचं नाही ते. हा
एकंदरीत किती तासाचा हे अंतर आहे किंवा पल्ला आहे की ज्यामध्ये हे सर्व उजनीचं सौंदर्य पर्यटक पाहू शकतो? किती वेळ त्याने दिला पाहिजे एकंदरीत संपूर्ण आनंद घेण्यासाठी किंवा हे सर्व पाहण्यासाठी?
हा साधारणतः आपण एका तासा एकंदरीत एका तासामध्ये आपण flamingo बघू शकतो. पण आता फक्त सगळ्यांचा माइंडसेट असा झाला की flamingo खूप सुंदर आहे, flamingo बघायचा आहे, परंतु फ्लेमिंगोच्या तोडीमध्ये बाकीचे सुद्धा पक्षी खूप छान आहेत, ते बघायला पर्यटक तयार नसतात. परंतु तशी जर राईड घ्यायची असेल, सगळ्या पक्ष्यांचं देखणं रूप जर बघायचं असेल तर तुम्ही दीड ते दोन तासाची राईड घेतली पाहिजे. एका तासामध्ये आम्ही तुम्हाला पक्षी दाखवू शकतो, पक्ष्यांची ओळख बाकीची दाखवू शकतो, पण त्याचं बिहेवियर कसं राहतं, river टर्न आहे, river टर्नचे मासे पकडायचे पद्धत तुम्हाला दिसू शकते. आपला लिटल कार्मोरंट आहे, तो बुडी घेतोय, कधी कधी त्या तोंडामध्ये मासा दिसू शकतो. म्हणजे थांबून जर निवांत बघायला असेल तर तुम्ही दीड दोन तासाची राईड घ्यायची, मस्तपैकी तुम्हाला दाखवू शकतो सगळं. फक्त निसर्ग दर्शन न घेता सूक्ष्म निरीक्षण जर करता आलं तर अजून ते तुमच्या माइंडमध्ये एकदम कायमचं फिट होणार आहे.
निश्चित.
तर आपण बघतोय की Bhigwan च्या जवळ म्हणजे बादलवाडी, kumbhargav किंवा हे अगदीच Bhigwan च्या शेजारचा भाग जो आहे याच्यामध्ये आपण आहोत आणि आता या बोटीतून आमचा पुढचा प्रवास सुरू झालाय. अतिशय मनमोहक असं दृश्य जे आहे ते या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळालं आणि तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जातोय. खरं तर या उजनी जलाशयात विविध जातीचे पक्षी अन्न पाण्याच्या शोधात दरवर्षी येत असतात आणि थंडीच्या मोसमामध्ये आशिया, उत्तर सायबेरिया, केनिया, ऑस्ट्रेलियामधून ते flamingo पक्षी या परिसरात दाखल होत असतात. हिवाळ्यात ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये या पक्ष्यांचं आगमन या उजनी काठावरती होत असतं आणि त्यानंतर त्यांचा काही महिन्यांचा जो काळ आहे तो या उजनीमध्ये जात असतो आणि हाच काळ या ठिकाणी खूप आनंद देणारा असतो. उजनीचं सौंदर्य जे आहे ते फुललेलं असतं आणि हे पाहण्यासाठी महाराष्ट्रभरातून पर्यटक जे आहेत ते या ठिकाणी दाखल होत असतात. flamingo पक्ष्याची लाल चोच, लांबसडक मान, गुलाबी पंख आणि त्याचं हे लोभस असं रूप पाहण्यासाठी, पक्षी पाहण्यासाठी प्रेक्षक जे आहेत, पक्षीप्रेमी जे आहेत ज्याला आपण म्हणू, ते या ठिकाणी येत असतात.
आता ह्या भागात सीगल आहे, सीगल आहे, लेझी बर्ड आहे.
अतिशय सुंदर असं हे
दुसरे शिकार घ्यायला काय आतुरलेला असतो. बऱ्याच वेळा लिटल कार म्हणून मासा खातो, पण मासा त्याला पकडतो, मासा पाण्यामध्ये पण खाता येत नाही, वरती त्याला पकडावा लागतो, खाण्यासाठी वरती तोंड घ्यावं लागतं. तर त्यावेळेस हा त्याची शिकार तोरायला बघतो. हा लेझी हा ऑस्ट्रेलियाचा सॉरी सीगल. आणि ह्या साईडला आपल्याला आता दिसला होता ओपन बिल स्टॉर्क होता, चोचीमध्ये गॅप असणारा. काय काय ठिकाणी आपल्याला घरटी दिसतात बघा. तर सगळेच पक्षी काय पाण्या झाडावरती घरटं बांधत नाहीत. काही काही पक्षी आपल्याला ह्या काडी कचरा इथं जमून पाण्यावरती घरटं बांधतात. त्याच्यामध्ये आपल्याकडे युरेशियन कॉमन कुठे, पर्पल मुरेन आहे, असे दोन चार.
हे हा जो थवा येतोय तो कोणत्या पक्ष्यांचा आहे?
हा सर सगळा सीगलचा आहे, सीगलचा.
सीगल. याचं काय वैशिष्ट्य आहे सीगलचं?
सीगलचा ना दिसतो छान, परंतु त्याचं बिहेवियर आपल्यासाठी त्रासदायक राहतं. म्हणजे आपण बघतो गेट ऑफ इंडियाला आपण काय चिप्स वगैरे टाकतात, तो तो हातातून घेतो, तर ते चुकीचं आहे.
बर. हम्म
एकतर त्यांना दिलं नाही पाहिजे, मानव निर्मित किंवा मानवाने प्रक्रिया केलेली त्यांना काही दिलंच नाही पाहिजे एकतर.
हम्म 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 बर. तर अतिशय सुंदर आणि देखणं हे रूप उजनीचं तुम्हाला पाहायला मिळतंय.
मग तो खूप अग्रेसिव्ह झालेला आहे.
हे पाहण्यासाठी जरूर तुम्ही या. माझ्याबरोबर या ठिकाणी काही प्रेक्षक देखील आलेले आहेत आणि त्यांच्या काय भावना आहेत ते आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मला सांगा, तुम्ही कुठून आलेला आहात आणि उजनीची सफर करताय, कसं वाटतंय?
मी हडपसर पुणे येथून आलोय. तर इथला एक नयनरम्य परिसर आहे. आपल्याला जसं की बघायला वाटतं की वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी बघायला भेटतात आणि अत्यंत आनंद होतोय मला की इथं मी आज आलोय फिरायला. तर वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी इथं जास्त प्रमाणात बघायला भेटतात. तसं आता थोडं सायंकाळची वेळ आहे, त्याच्यामुळे पक्षी थोडे दिसायला थोडे अडचण होतं आपल्याला, तरी पण उडताना ते पक्षी अतिशय सुंदर दिसतात. flamingo वगैरे वेगळ्या वेगळ्या प्रकारचे पक्षी आपल्याला इथं बघायला भेटतात.
तर एकंदरीतच आपण बघितलं तर खूप सुंदर असा हा नजराणा आहे आणि तो दाखवण्याचा प्रयत्न या सफरच्या माध्यमातून आम्ही करत आहोत.
आपण पुढून बघताय आता पळतं बघा, काही पक्षी जाग्यावर उडतात पण हा टेक ऑफ करतो, पन्नास फुटापर्यंत पाण्यावरती तरंगत तरंगत जातोय. याचं नाव युरेशियन कॉमन कूट. वारकऱ्यांसारखा डोक्यावरती टिळा असतो म्हणून वारकरी. आणि ह्या झाडावरती बसले बघा, चोचीमध्ये गॅप दिसतोय का सगळ्या मित्रांनो?
हम्म हम्म हम्म
चोचीमध्ये गॅप दिसतोय म्हणजे ह्याने माशा खाण्यासाठी ह्याला बनवलं नाही, मग ह्याने फक्त शंख बरोबर मधल्या गॅपमध्ये पडून घ्यायचे.
म्हणजे याच्या दोन चोचीच्या मध्ये गॅप आहे
हा ओपन बिल स्टॉर्क आहे, वेगळे प्रत्येकाचं स्ट्रक्चर बघायला गेलं तर वेगळे. ह्याचं आपण पाठीमाग बघतोय सीगलचं. सीगलचं कसं आहे, एकदम मिटलेल्या चोची असतात, ते म्हणजे मासे खायचे. तर ह्याचा ओपन आहे त्यामुळे ह्याने फक्त शंख खायचे, दुसऱ्यांना शक्य नाही शंख खाणं, फक्त ह्याला शक्य दिलेलं आहे. Structure change, food change. हा ग्रे हेरॉन,
आणि हा जो नजराणा समोरचा दिसतोय,
हा कॉमन कूट आहे सर, सगळा ब्लॅक कलरचं दिसतंय ते युरेशियन कॉमन कूट, वारकरी किंवा चांदवा म्हणतो. आता तुरु तुरु आपल्या पा- पाण्यावरून पळून गेला तर तो सगळा.
तर आपण आता इथे थांबूया. खूप छान माहिती सचिनने आपल्याला दिली आहे. निश्चितच तुम्हाला ती आवडली असेल तर शेअर करा.